आईवर रागावला Devansh, आईशी धरला अबोला. Tujhi Majhi Jamli Jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. सई आणि Devanshने घर सोडलेलं आहे आणि आता त्यानंतर त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी आलेली आहे जानकी आई. त्यांना बघून Devansh खूपच भडकतो. Devansh तिला विचारतो की तू इथे का आली आहेस? तेव्हा आई त्याला म्हणते की मला माहीत आहे तू माझ्यावर रागावला आहेस, पण माझं ऐकून तरी घे. तर Devansh तिला म्हणतो मी काय ऐकून घेऊ तुमचं? तेव्हा सई त्याला शांत होण्यासाठी सांगते. तेव्हा तो सईला म्हणतो की जर आईला आपली एवढीच काळजी असती ना तर त्या दिवशी जेव्हा आपण घर सोडत होतो तेव्हा तिने आपल्याला थांबवलं असतं, आपल्यासाठी ती काहीतरी बोलली असती, पण तिने असं काहीच केलं नाही आणि त्यामुळे आता मला हिच्याशी बोलायचं नाही. आणि तो सईवर ओरडतो आणि म्हणतो की ह्यांना आता इथून जायला सांग म्हणून. तर सध्या तरी Devansh आणि त्याच्या आईमध्ये दुरावा आलेला आहे. Devansh आपल्या आईच्या वागण्यामुळे तिच्यावर रागावलेला आहे, अबोला धरलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सई या दोघांमधला अबोला कसा दूर करणार आणि Devansh आपल्या आईला समजून घेणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.